राष्ट्रवादी काँग्रेसचा आजचा सोलापुरातील मेळावा अनेक कारणांसाठी चर्चेत आला आहे. या मेळाव्यात अध्यक्ष संतोष पवार यांनी जिल्हाध्यक्ष शहराच्या कामात ढवळाढवळ करत आहेत अशी तक्रार थेट प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्याकडे केली. त्यावर तटकरे यांनी पवार यांना झुकतं माप दिल्याचं चित्र पाहायला मिळालं. पवारांच्या तक्रारीवर तटकरे यांनी बोलताना संतोष पवार यांच्या खांद्यावर हात ठेवत तुम्ही काही खंत व्यक्त केली, त्याची योग्य ती नोंद मी घेतली आहे. सोलापूर महापालिकेच्या आगामी निवडणुकीत पक्षाच्या संघटनेला विश्वासात घेऊनच उमेदवारीचा निर्णय घेतला जाईल, कोणाचीही ढवळाढवळ सहन करणार नाही असा इशारा प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी दिला. तटकरे हे आज सोलापूरच्या दौऱ्यावर आले होते. सोलापूर शहराच्या मेळाव्यात बोलताना अध्यक्ष पवार यांनी जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांचं नाव न घेता सोलापूर शहरात येऊन कार्यकर्त्यांना डिस्टर्ब करत आहेत, मुंबईला घेऊन जात आहेत, तुम्हाला पद द्यायला लावतो असं सांगून शहराच्या कामकाजात हस्तक्षेप करत आहेत. त्यामुळे सोलापूर शहर राष्ट्रवादीच्या कामात विस्कळीतपणा आणला जात आहे असा आरोप केला होता. त्यावर तटकरे यांनी पवारांना शब्द दिला आहे. पूर्वी पक्षात तुम्हाला जो मान होता तो आजही असेल असं सांगून संतोष पवार यांच्या खांद्यावर हात ठेवत तुम्ही काही खंत व्यक्त केली, त्याची योग्य ती नोंद मी घेतली आहे. अलीकडच्या कालावधीत जे पदाधिकारी नेमले आहेत त्यांचेही मूल्यमापन करेन, लगेच काही वेगळे करेन असं नाही, पण मूल्यमापन निश्चितपणे करेन असा सूचक इशाराही त्यांनी दिला आहे.